नमस्कार मित्रांनो, मी Sukanya Nagolkar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सो मी हा एक छान छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घरामध्ये असलेले मच्छर, काही कीटक घालवण्यासाठी एक छान छोटासा घरगुती उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही मला कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला नक्की कमेंट करून कळवा. तर चला तर आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे. मच्छर घालवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, आपल्याला चार पाच लवंगाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, तीन चार आपल्याला कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, एक वात लागणार आहे आणि एक आपल्याला कांदा लागणार आहे. सो कांदा कसा कापायचा त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे की कांद्याचा हा वरचा भाग आणि हा खालचा भाग आधी कापून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा मी कांदा अशा प्रकारे सोलून व्यवस्थित कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा कापून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला हा मधला भाग जो आहे तो काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने याच्या मदतीने तुम्ही असा भाग मधला काढून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने असा. सो तुम्ही बघू शकता मी ह्या प्रकारे कांदा कापलेला आहे खोलगट असा, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा याच्यात तेल टाकू तर ते ह्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. आणि आपण लवंग आणि काप कापूर आपण ह्याला बारीक ठेचून घेणार आहोत. तर मंडळी, नक्की हा उपाय तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. अगदी साधा सरळ सोपा उपाय आहे. याच्या वासाने कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही आहे, अगदी सुगंध वास येतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. धन्यवाद.